Gondiya जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसानं मुसळधार हजेरी लावली. त्यामुळे धरण साठ्यात वाढ झाली आहे. त्यातच सालेकसा तालुक्यातील पुजारीटोला धरणाची पाणी पातळीत वाढ झाली. त्यामुळे धरणाचे 8 वक्रद्वार 1 फूट उंचीनं सुरू करण्यात आले आहेत. यामधून 2969.94 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. विसर्ग पुढील काही तासात टप्प्याटप्प्यात 5993.90 क्युसेक्सपर्यंत वाढविण्यात येणार आहे. तरी नदीकाठावरील गावांना तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांनी स्वतःची काळजी बाळगावी असा सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. नागरिकांनी कृपया नदीपात्र ओलांडू नये, शेतीचे अवजारे नदीपात्रात ठेवू नये, जनावरांना नदीपात्र ओलांडू देऊ नये असे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आलंय.
निश्चितच मागील 3 दिवसात जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. कालचा जर आपण विचार केला आणि आजची जर परिस्थिती बघितली तर आपल्या जिल्ह्यातील प्रमुख नदी वैनगंगा ही फुगून जात आहे. तसेच त्याची जी उपनदी आहे, सहाय्यक नदी आहे बाघनदी, याची पण पाण्याची पातळीमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. मध्य प्रदेश, बालाघाट, शिवनी, छिंदवाडा या साईडला चांगला पाऊस असल्यामुळे संजय सरोवर या धरणाची पातळी पण हळूहळू वर येत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रामधील जर आपण बघितलं, पुजारीटोला या धरणाची पातळी पण जवळपास 50 गाठून आज रोजी आता जवळपास 65% पाऊस त्यामध्ये साचलेला आहे. तसेच आज रोजी जिल्ह्यातील अनेक प्रमुख रस्ते हे बंद झालेले आहेत. काल जिल्ह्यात रेड अलर्ट होता आणि त्यामुळे आजची परिस्थिती बघता सकाळची माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी जिल्ह्यातील सर्व शाळा यांना सुट्टी जाहीर केलेली आहे. परिस्थितीवर जिल्हा प्रशासन बारकाईने नजर ठेवून आहे. रोड रस्ते बंद आहे, परंतु अनेक रोड रस्त्यांना पर्यायी मार्ग आपल्याकडे आहे, म्हणून परिस्थिती फार जास्त गंभीर नाही आहे, परिस्थिती सामान्य आहे. परंतु बाघनदी आणि वैनगंगा नदी काठावरील जेवढे नागरिक आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी सावधगिरी बाळगावी, जेणेकरून जलस्तर जे आहे आज दुपारी 12 वाजता संजय सरोवर येथील 2 गेट ओपन करण्यात आलेले आहेत 1 मीटर उंचीवर. तसेच आता काही वेळातच आपले पुजारीटोला धरणाचे देखील 4 गेट ओपन होणार आहे. यामुळे या दोघी नद्यांची पाण्याची पातळीमध्ये अजून वाढ होणार आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.